तुमचं काय ना। नाव माझं नाव शेख हां बीट फॉरेस्ट ऑफिसर बारशी बरं किती वाजता हल्ला झालाय आहे वाघ रात्री बरं सकाळी आमची टीम आली होती बर त्यानी पंचनामा झाला सोळी डाग म्हणजे तयार आता आम्ही येऊन परत दोन कॅमेरे लावले आहेत आता बराच दिवस झालं वाघ फिरते त्याच्यावर आणखीन कारवाई नाही झाली परमिशनच नाही भेट परमिशन म्हणजे काय एखादा माणसाचा जीव गेल्यावर तुम्ही करणार आहेत का ते तुमचं बरोबर आहे साहेब परमिशन भेटली असेल त्या मी आता पण गेलं असं बोलून आता या शेतकऱ्याचं नुकसान झालंय तुमची जनावर मेली तर आपण त्याला नुकसान भरपाई देतो नुकसान भरपाई किती पटी देणार आहे तुम्ही हा या बाजार भावानुसार बाजार भाव भावानुसार बर बर मग आता या रंगा हल्ले विले झाले आणि किंत त्याची जबाबदार कोण मग आता ठसे किंवा काय आवडले तुम्हाला शंभर टक्के वाघा जाय का शंभर टक्के वाघा किती पिंजरे लावले आता काय दोन कॅमेरा कॅमेरा लावले कॅमेरा आता त्या एडशी चार भरण्यात बी कॅमेरा लावला तुम्ही वाघ दिसतंय बिबट्या दिसतंय पण ठोस पाऊल का उचलत नाही तुम्ही परमिशन भेटल्यासाठी परमिशन भेटण्यासाठी कुणाकडे दात मागावं लागेल सोपल साहेब वन मंत्र्याला लेटर दिलेला आहे तरी अजून काय कारण त्याची एक प्रोसेस असते त्याचा प्रस्ताव पाठवा लागतो केंद्राकडे साधारण आता दीड महिन्याच्या आसपास झालं आपल्याकडे येते तुम्ही आता जनावरावर किती हल्ले जातात माणसावर हल्ला व्हायची वाट बघता रात्री अंधारचं माणसं फिरतात ना संद्रो। संद्रो। दार दाराला वगैरे त्यांनी कशी शेतीतली कामे कशी करायची काम एकाला दोघं जण जायचं दार पकडत असाल तर फटाकडे एक काठी मोठी बॅटरी आपण एवढं करू शकतो बरोबर नागरिकांना काय ऑन करणार आहेत काय फटाकडे वाजवायचे दार पकडल्या जात असेल तर एकाला दोघं मोठा टॉर्च एक लाकूड किंवा आपल्या बैलाच्या बैलाचे घुंगरे असतात बैठक बांधलेले ती वाजवली तर येत नाही अजून काय Thank you.